स्पर्धेच्या युगात UPSC आणि MPSC सारख्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्याकडे विद्यार्थ्यांचा कल वाढलाय. पदवी अभ्यासक्रमापासूनच स्पर्धा परीक्षांची तयारी व्हावी यासाठी पुण्यातील MIT ATD या विद्यापीठानं अभ्यासक्रम तयार केलाय. 12वीनंतर पदवीपर्यंतचं शिक्षण घेत असतानाच विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेची तयारी या संस्थेत करून घेतली जात असल्यानं अनेक विद्यार्थी या स्पर्धेत यशस्वी होतील, अशी माहिती MITचे संचालक डॉक्टर सुजित धर्मपात्रे यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिली. सनदी सेवा परीक्षांसाठी दरवर्षी लाखो विद्यार्थी बसतात, परंतु योग्य मार्गदर्शन मिळालं नसल्यानं त्यातील बहुसंख्य विद्यार्थ्यांना यश मिळत नाही. अशा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक मार्गदर्शन करणारा अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यासाठी पुण्यातील MIT art, design आणि टेक्नॉलॉजी विद्यापीठामध्ये स्कूल ऑफ इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसची स्थापना करण्यात आली आहे. 12वीनंतर UPSC आणि MPSC परीक्षेस अन्य सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासह BA administration हा पदवी आणि MA public administration हा पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. UPSCचे माजी अध्यक्ष डॉक्टर GP Agarwal यांच्यासह अनेक तज्ज्ञांचं या अभ्यासक्रमासाठी योगदान लाभलंय. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी या संस्थेत प्रवेश घ्यावा, असं आवाहन डॉक्टर सुजित धर्मपात्रे यांनी पत्रकार परिषदेत केलं.